डहाणू तालुक्यातील महामार्गालगत असलेल्या विव्हळवेढे येथील महालक्ष्मी मातेची पंधरा दिवसांची यात्रा संपली आहे. या यात्रेमध्ये वेगवेगळ्या राज्यातून व्यवसाय करण्यासाठी अनेक कुटुंब येत असतात. अशाच प्रकारचं राजस्थानमधील आकाशचं कुटुंब यात्रेमध्ये खेळणी फुगे विक्रीसाठी आले होते. यात्रा आठ मेला संपल्यानंतर नऊ मे रोजी आकाश आपल्या कुटुंबासोबत दुपारच्या वेळेस महालक्ष्मी जवळील कासा येथील तांडेलपाडा या कालव्यावर आंघोळीसाठी गेले होते. या दरम्यान सर्वांची आंघोळ झाल्यानंतर पुन्हा परतीच्या वेळेस आसिस हा सात वर्षीय मुलगा सोबत नसल्याचे निदर्शनास आले. काल तीन ते चारच्या दरम्यान ही घटना घडली आहे. आजूबाजूला शोध घेऊन तपास करून देखील मुलगा सापडत नसल्याने त्यांनी जवळच्या कासा पोलीस कार्यालयाशी संपर्क साधला आणि सर्व हकीकत सांगितली. या माहितीच्या आधारावर कासा पोलीस कार्यालय अंतर्गत चिमुकल्याचा चिमुकल्याला शोधण्याचे कार्य सुरू करण्यात आले आहे. सदर प्रसंगामुळे आकाशच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून आपला मुलगा सुखरूपपणे मिळावा यासाठी आकाशचे कुटुंब महालक्ष्मी मातेकडे प्रार्थना करत आहेत. News police reporter Ashraf Khan, Dahanu.